Brought to you by TechnoSpark twenty series smartphones.
तुमच्या ओपिनियन पोलमध्ये तुम्ही कालचं जे प्रेडिक्शन केलेलं आहे की नाशिकची जागा ही महायुतीकडे जाऊ शकते, ती जागा जर राष्ट्रवादी काँग्रेस अ, अजित पवारांना सुटली तर कदाचित तिकडे अपर हँड Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा होऊ शकतो.
होऊ होऊ शकतो, हो, का की आतापर्यंत मी फक्त पार्टीज पार्टी बेस्ड त्याचा अनालिसिस केला.
That what you saying?
आता समोर कोणी येतं, त्याच्यानंतर काय इक्वेशन्स चेंज होणार ते पण आपल्याला स्टडी करावं लागेल. तर ही एव्हर एंडेड प्रोसेस आहे अनालिसिस त्याच्यामध्ये. पण वीकेस्ट लिंक जसं म्हणतात ना, ते तुम्ही आपल्या डोक्यात ठेवा, स्ट्रॉंगेस्ट लिंक आणि वीकेस्ट लिंक. एनडीए मध्ये वीकेस्ट लिंक अजित पवार आहे आणि mva मध्ये वीकेस्ट लिंक काँग्रेस आहे. तर ह्यांचे कॅन्डिडेट कोणाच्या समोर गेले ते बघितलं तर ते आपल्याला कळेल की काय सिच्युएशन होऊन राहिली आहे. जिथे एनडी बीजेपी वर्सेस काँग्रेस आहे, that will go one way. जिथे बीजेपी वर्सेस Uddhav Thackeray आहे सरळ, that will be a very good contest. जिथे बीजेपी वर्सेस Sharad Pawar आहे वेस्टर्न महाराष्ट्रामध्ये, तिथे Sharad Pawar will give very good contest. पण ऑन the other side, ज्या ठिकाणी वर Uddhav Thackeray वर्सेस शिंदे ग्रुप आहे, उद्धव ठाकरेला अपर हँड होणार. ज्या ठिकाणीवर Sharad Pawar वर्सेस अजित पवार आहे, मोस्टली शरद पवारला अपर हँड व्हायची गुंजाईश आहे त्याच्यामध्ये. आणि ज्या ठिकाणीवर काँग्रेस वर्सेस बीजेपी आहे, that is going to be one way traffic.
One way traffic.
Mostly mostly. तर ही कमजोर कडी कोणची, जे एक एक टीव्ही कार्यक्रम येत होता ना, ते तशीच स्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. It's not about की स्ट्रॉंग कोणी आहे, हे बघा की वीकेस्ट लिंक कोणता आहे.